नमस्कार, मी awalke. आज आपण विद्युतचा परिणाम कांदा पिकामध्ये पाहण्यासाठी इथं आलेलो आहोत. तर हा ओतूर एरिया आहे, आंबेगव्हाण गावामध्ये आपण आलेलो आहोत.
आंबेगाव.
नमस्कार भाऊ, आपलं काय नाव?
नमस्कार. कैलास गायकर.
कैलास गायकर भाऊच्या शेतामध्ये आपण किती तारखेला इथं डेमो घेतला होता?
अं, पाच तारखेला.
पाच तारखेला, पाच जानेवारी दोन हजार बावीसमध्ये.
बावीसला हो.
काय काय मारलं होतं आपण या प्लॉटवर?
अं, आपण एटना घेतलं होतं, विद्युत घेतलं होतं आणि कॅवेट घेतलं होतं.
हां, कॅवेट, इटना, विद्युत आणि sure shot.
Sure shot sticker म्हणून.
caveat याच्यासाठी घेतलं की करपा हा येऊन देऊ नये म्हणून आपण ह्या प्लॉटवर घेतलेला आहे, बरोबर आहे.
हं. हां, बरोबर.
आणि तिकडं घेतलेला नाही, तर ते त्या बाजूची लाईन दाखवा.
घेतलं नाही. हां.
तिकडे तुम्हाला शेंडा करपा दिसतोय, दिसायला, पण इथं तुम्हाला सगळा शेंडा इकडे दिसतोय.
हां, हो. हिरवागार दिसतो.
इधर किधर आ जाओ.
हां हां.
हे बघा, हे जे आपला कॅवेटचा परिणाम आहे, तुम्हाला इथं कुठेही शेंडा करपलेला दिसत नाही ॲज कम्पॅरिझन त्या प्लॉटपेक्षा.
हो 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 हो.
दुसरं आपण मारलं विद्युत.
विद्युत.
विद्युत किती मिलीनं मारलाय?
विद्युत किती मिलियन मारलं त्यांनीच टाकली होती औषध. तीन एम एल टाकलं होतं.
पंपाला तीन एम एल एकरी तीस ते चाळीस मिलीनं आपलं दिलं पाहिजे.
हं. हं.
तर ह्या आपण विद्युत मारल्यानंतर आज तारीख आहे एकोणीस, म्हणजे तुमचे जवळपास चौदा दिवस झाले.
एकोणीस. चौदा दिवस झाले.
काय फरक वाटला बरं? आता बरं मला सांगा, आता हे कुठलं आहे?
फरक असा वाटला, हे विद्युतचं मारलेलं आहे, त्याच्या पातीच्या संख्या वाढलेल्या आहे जास्त.
विद्युत मारलेलं. पातीची संख्या वाढली, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
वाढलेलं आहे. हां, नऊ. आणि मुळांची बी अशी लांबी वाढलेली आहे.
आता कम्पॅरिझनमध्ये जर विचार केला आपण, भाऊच्या इथं दाखवा आता इथे तिथं हे बघा, मुळ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली, इथं मुळ्यांची संख्या कमी आहे आणि पातीची संख्या सुद्धा वाढली.
वाढलेली कमी आहे. हम्म. हो.
इकडे पाती किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा, इथं नऊ आहे.
एक, दोन, तीन, सहा. हां.
म्हणजे पातीची संख्या वाढली, मुळाची संख्या वाढली.
हं.
आणि मानेचा जर विचार केला तर मान ह्याच्यापेक्षा कितीतर पटीनं जाड आहे.
तगडा आहे. जाडे जाडे.
मान वाढ जाड झाली म्हणजे कांदा तुमचा साईज वाढली.
कांदा साईज वाढली.
तीस ते पस्तीस दिवस झालं कांद्याला की हमखास विद्युतचा स्प्रे तीस ते चाळीस मिली पर एकरनं घ्यायचा आहे, घ्यायला पाहिजे.
करायचं. हो, अवश्य वापरायला पाहिजे.
हा रिझल्ट आहे.
रिझल्ट आहे.
हा आहे विद्युतचा परिणाम. हा पहिला स्प्रे. नंतर तुम्हाला सत्तर ते ऐंशी दिवस झाले कांद्याला की तेव्हा दुसरा स्प्रे हा विद्युतचा चाळीस मिली पर एकरनं घ्यायचा आहे.
दुसरा स्प्रे करायचा. ठीक
हा आहे विद्युतचा परिणाम. धन्यवाद भाऊ.
आहे.